तर चला मित्रांनो, तुम्हाला बरेच दिवस झालं बोलत होतो, तुम्हाला एक बात बोलायची आहे, बात बोलायची आहे. आमची काय बात ती आता तर आता बोलू न ग. काय आमच्यावर कोणी काय काय आरोप लोटलं तर आमच्यावर कोणी कोणी न ग.
हम्म. हो.
तर आता आम्ही जरा तुम्हाला शेअर करू कसं बिनकामाचं आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्हाला रेसिपी कधी पण. तर त्याच्यात आता आता आई तुम्हाला बात बोलाल कसली आहे ती काय का.
हम्म.
तर चला आता बात बोल सुरू कर आपला.
अरे आज नाही करायचा होता.
नाही कसला का?
कोंबड्याचा.
कोंबड्याचा?
हम्म.
काय झाला कोंबड्यांचा?
काय झाला ग बा, कोंबडा परत आला का नाही धावत.
तर बघा मित्रांनो.
आता ही कोंबडी घराची निघत नाही ना, ना लोकांची कोंबडी भासली ना का आता आपली कशी कोंबडी घराची निघत नाही ना, लोक आपली तिकडे कोंबडी घरस आहे का यांच्या घराची कोंबडी ही आपली.
हम्म. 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 हम्म.
तर पहिली पाय तू कवटाचा फटू पाडून नेलास, कोंबडी बेनी होती त्यावर अंडी.
तर मित्रांनो, कवटा म्हणजे अंडी. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दाखवत असतो आमची कोंबडी काय करतात काय नाही असा ना ग.
घराची निघत नाही अशी जेव्हा बसा होते पाय कसा काठी घेऊन बसा लागत.
तर हे बघा कशी कोंबडी आमची घरातच असते.
तर ती कोंबडी एक बाई माणूस इकडची आली ना, ती हाकलत हाकलत नाही शेपाट ते कोंबडी काही जात नाही.
हम्म. हम्म. हा.
तर आमचा जोरदार भांडण झाला.
हम्म.
म्हणजे असं ती दाराशी आली ती पण आम्ही ना दाराशी बस सचिनी सांगला हात लावून सांग पाय सांग आमच्या इथं याचा नाही सांगतो ह्या असं सांगला.
हम्म.
ते झाला तर झाला, आता पाटलाशी नाही करायचा होता.
नाही नाही केला पहाटे.
ती काय ऐकत नाही, आमचीच कोंबडी आमचीच कोंबडी, त्यांची कोंबडी मोठा ते डोंगर दिसेना तो मोठा तिकडं पल्लाट आहे तिकडं त्यांची कोंबडी.
हम्म. हम्म. हा.
हा तर तिकडचे आता यो आखा गाव कुठार तिकडं फाट्यावर जा, बेलकडावर जात, त्या फोडे जात आणि ते हे खाली ना.
तर हा. हम्म.
मी काय कराय तिकडे जाऊ, आम्ही काय कराय जाऊ कोंबडी चोराय का बावला आहे घेऊन खाली का वाघा आहे खाली का नडगा आहे खाली.
हम्म. हम्म.
हा ना ती आता आपले रस्त्यातच घर अर्थ झाडी नाही बुडी नाही तर चोरायसारखा काहीच नाही.
हम्म.
ती इकडं कोंबडी चांगली पाहून ना ती हाकलत नाही बाई माणूस थोडी डेंजर हवी.
हा.
हा ना आता तीच कोंबडी मोठी वाढली त्याचं दोन फक्त उधारेवरच नेलं.
हम्म.
उधार सांग का अजून नाही पैसे दिलेला ते कोंबड्यांचं.
हा काय. तर बघा मित्रांनो, तुम्हाला एक बात बोलतो, आम्ही कधी पण चिकन दाखवत असतो तुम्हाला रेसिपी, तर आम्ही चिकन विकत आणतो.
ना हा
आणि आम्ही एकदा नदीत पण पार्टी केली तर आम्ही तेवढ्यात पण कोंबडा विकत नाही, आम्ही पोल्ट्रीचा घेतलेला कोंबडी मी स्वतःनी माझ्या पैशाने.
पोल्ट्रीचा.
आणि आम्ही खल्याचा देव तर तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला असेल कुठं कुठं आम्ही कोंबडा फिरले, तर त्या लोकांनी व्हिडिओ बघितला असेल गावातल्या लोकांनी कोणी, तर त्यांना वाटतं का आमचीच कोंबडी चोरली काय काय, तर आमच्यावर चोरी लोटतात.
हा आम्ही तर आपली तर वरीस जाऊ तरी घरचा कोंबडा नाही, आम्ही रोज एखादा दोन दिवशी चिकन आणू पण अजिबात कोंबडा मारत नाही.
तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये रेसिपी तर विकत चिकन वगैरे आम्ही आणला का दाखवतो काय काय, कुठून कोंबडा काय आणला, लहानपणापासून तुम्हाला कोंबडीची पिल्लो दाखवता, तरी पण आता आमच्यावर डाऊट घेतात.
सचिनला तर कोंबडा मारता पण आहे ना बेला पण करता नाही, ते लोकांची कोंबडी आणून चोरून कसा काय करायचा.
हां. तर भाऊ तिकडं पापड्या खायला लागलाय, तर याला कोंबडा पण नाही कापतायत.
ना आता परत तेरच कोंबडा आली तिकडे सांग एक जणांना सांगा का इकडे सांग काय ग आमचा कोंबडा भासला काय आहे काय सांगा.
हम्म. हम्म.
तर सांग हो सांग इकडे सांग आरवला. आरवला तर आता त्यांनी पण पाहिलं नाही. आता झाडावर दाखवला का इकडं आरवला. आता तिकडं सुकाल लोकांचा कोंबडा आरवत नाही. आली तशी दुपारचे 10 वाजेपासून घेतला काढा कोंबड्याचा. त्याला एकलेलं धरवत नाही तर दोघांना नेला. तर आता कोंबडा त्यांच्या घरात त्यांचा घरच पाहिला तर कोंबडा कसा काय झाला. ये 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 असा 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 ये ओट्यावर ये, मी कर ये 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 तसा ये तो खाय ना का ती दगडी घेऊन ये. तरी मी त्याला सांगला का अगं लंगडवलाच कोंबडा तू हे नाही सांग लंगडवला आमचाच कोंबडा. आता याला काय सांगायचं. आता मी गेलो गवार खुडाय परत याची जर कोणी थांबू. आता मी जेवण दिला शेलवाल्यांचा गवार खुडा एक माणूस लायला होता. परत आला कोंबडा तिकडशी शेपाडत नेला परत तिकूनचे दारी आला परत अर्थ लागला कोंबड्यांच्या बरोबर.
तर आमच्या घरापासून कोंबडी नेतात हाकलून, पण आम्ही काय बोलत नाही, जाऊ दे सोडा काय कोंबड्यासाठी.
तर काय सांगशील आता ही बाईला सांगून तर पाहला
तो कोंबडा आमच्याच घरी येतो तरी पण नेतात परत मागून मागून इथूनच नेतात.
न त्यांच्या घरात घुसवाया न धराया लगेच त्याही विकला. तर तो घरवा मालक सांगा का काय कराय कोंबडा घुसच घरात नाही तर काय कराय घेऊन ये तुम्ही. पण ती हट्टी बाई माणूस त्यांनी नेलाच कोंबडा लगेच सा पार्सल केला विकून टाकला.
हा काय, हा काय.
ती आम्हाला सांग का तू आमची कोंबडी आमची कोंबडी. हा पण त्यांची कोंबडी असती तर त्यांच्या घरात जाती ना.
तसं आईशी एक वेळा भांडण पण झालता काय ग, लगेच शिव्या पण द्यायला येत होती ना आपल्या घराजवळ.
तर आज नाही करायचा होता भला पण कसा. शिव्या पण दिया येत होती. तर मी सांगत होतो तुझ्या पोराची शपथ घे तुझी कोंबडी हवी तर, नाही तर मी सांगतो काय ते काय. पण ती काय हटी ती पक्की हटी हे बाई माणूस दिसाय तर एवढी डेंजर आहे ना.
तर आमची नात्यातलीच आहेत मित्रांनो, तरी पण ती ऐकत नाही काय नाही. ते त्यांना कोण बोलत असतील मनीष पार्ट्या बिरट्या करतात व्हिडिओमध्ये आम्ही, तर त्याची मुलं काय असेल त्यांचा एखादा काय का.
आता लाडाची पाहते कोंबडी कशी का आपल्या लाडाची घराची निघत ना.
तर तुम्ही मित्रांनो बघत असाल आमच्या व्हिडिओमध्ये की आमची कोंबडी कधी पण तांदूळ बिंदूळ पुन्हा घेतलं का आमच्याच जवळ येत असते.
आपले गोड चोराय जात नाही, कोणाचा कोंबडा खात नाही, आपल्या घरचा कोंबडा खात नाही, विकतच आणून खायचा.
तर चला ती अशी बात होती काय काय. पोलीस पाटील पर्यंत आम्ही जाणार होतो पण बोलला पोलीस पाटील काय,
पोलीस पाटलापर्यंत सांगत होतो बरं रविवारी बरून करून ये.
पण पोलीस पाटील बोलला का नको मी फोन करून सांगतो समजावतो त्यांना.
ती कैपल ना का कैपल समोरशी आपली पोरासारखी वाढवेल ना तर ती लोकांना धरून खात. हा पण आपल्याला शिवा देता येत नाही आडझोड.
हा त्याच्यामुळे ती अशी स्टोरी झाली काय काय.
आपले आठवायचा का घरचीच माणसा जामदेस, पण त्याला लाज लज्जा नाही ना, त्याला अक्कल नाही, त्याला खाया मिळत नाही कोंबडी. 500 रुपयाचा बंगला बांधायची हाती.
असा तो सीन झाला मित्रांनो. तर चला अशी ती स्टोरी होती. बरेच दिवस आला तुम्हाला सांगायचं होत्या स्टोरी होती मित्रांनो.
हा
बरेच दिवस आला 2-3 वेळा आमच्या इथून कोंबडीचा.
अरे या पापड्या खाता असं काय शिंग्या पण केलेलं नाही काढून ठेवलं.
तर चला बघा अशी आमच्या चोरी बिरी ढकलत्यात. तर चला मी घरी नसतो, आई असते, त्याची मुलं काय मी असतो तर बोललो असतो तिला.
सचिन दे पैसा मग त्याचे 10 रुपये. हा काका.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.